भाजप महाराष्ट्र प्रभारी खासदार डॉक्टर दिनेश शर्मा पुढच्या आठवड्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतही ते संवाद साधणार आहेत. येत्या वीस मे पर्यंत दिनेश शर्मा महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर आहेत. शिवाजी पार्कवरून शिवसेना ठाकरे गट आणि मनसेमध्ये सामना रंगला. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत प्रचाराची जाहीर सभा घेण्यासाठी दोन्ही पक्षांनी सतरा मे रोजी शिवाजी पार्क मैदानाची मागणी केली आणि विशेष म्हणजे सतरा मे रोजी एकाच दिवशी सभा घेण्यासाठी दोन्ही पक्षांनी अठरा मार्चला एकाच दिवशी पत्र दिलेलं आहे. मविआतर्फे साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव नाहीये. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी साताऱ्यातून उमेदवारीच्या चर्चांना पूर्ण विराम दिलाय. मात्र तसा प्रस्ताव आला तर विचार करू असं ते म्हणाले. जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतलेली होती. कोल्हापूरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये वैयक्तिक पातळीवर टीकेवरून जुंपली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या उमेदवारावर वैयक्तिक टीका होत असल्याचा आरोप केला. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून शाहू महाराजांबाबत व्हॉट्सअॅप आणि मेसेजेस व्हायरल केल्याचा आरोप केला आहे. ठाणे कल्याण जागेबाबत महायुतीतला वाद मिटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे आणि कल्याणची जागा ही शिवसेना लढणार आहे. नाशिकच्या जागेवरील दावा शिवसेनेला मागे घ्यावा लागणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिकची जागा राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता आहे. मात्र नाशिक, सिंधुदुर्ग, संभाजीनगर या जागा आमच्याच आहेत आणि त्या आम्हालाच मिळतील असा दावा शिरसाट यांनी केला आहे.
त्याला आपण चर्चाच्या जागेवर होत होती. त्यामध्ये नाशिक असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल.
शिवसेना शिंदे पक्षाकडून काही जागांवर उमेदवार बदलले जाण्याचे संकेत मिळतात. हिंगोली आणि हातकणंगले इथले उमेदवार बदलले जाण्याची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये भाजपच्या तीनही आमदारांचा विद्यमान खासदार आणि उमेदवार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध आहे. तर हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांची उमेदवारी बदलली जाण्याची शक्यता आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी मंत्री छगन भुजबळांची भेट घेतली. येवल्यातून पवारांना मताधिक्य देण्याचं आश्वासन भुजबळांनी दिलं. माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण बंडखोरी करणार नाहीत, ते नक्की मदत करतील असा विश्वास यावेळी भारती पवारांनी व्यक्त केला आहे. यवतमाळ वाशीमध्ये महाविकास आघाडीत नाराजी नाट्य रंगले. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार संदीप बाजोरिया यांनी विरोध दर्शवला. देशमुख महत्त्व देत नसल्यामुळे प्रचार थांबवल्याची घोषणा बाजोरिया यांनी केली आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे मविआचे उमेदवार अनंत गीते यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. पोलादपूरमध्ये त्यांची पहिली सभा पार पडली. माझं चारित्र्य हेच माझं भांडवल आहे. ही लढाई भ्रष्टाचाराविरुद्ध सदाचाराची आहे आणि यामध्ये सदाचाराचा विजय होईल असा विश्वास गीतेंनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
भारत माता म्हणतो त्या.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचं चित्र दोन तीन दिवसांमध्ये स्पष्ट होईल आणि तो माझा मतदारसंघ येत असल्यानं मी तिथे दावा केला असल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय.
भारतीय जनता पक्षाकडनं चंद्रकांत दादा उपस्थित आहेत, शिवसेनेकडनं मी उपस्थित आहे आणि उमेदवार म्हणून स्वतः शिवाजीराव आढळराव पाटील सर उपस्थित आहेत.
आजपर्यंत धनुष्यबाण चिन्हावर आम्ही लढलो असल्यानं ती जागा आम्हाला मिळावी असा आमचा आग्रह आहे.
ही पहिलीच बैठक आहे. अशा काही वारंवार
तर या मतदारसंघामध्ये उमेदवारांची अदलाबदल होईल असंही बोलताना ते म्हणाले.
या बैठकीमध्ये आम्ही कसलंही मार्गदर्शन न करता
रामटेक लोकसभा मतदारसंघातील मविआतील मतभेद थांबण्याची चिन्ह नाहीत. काँग्रेस उमेदवार श्यामकुमार बर्वेंच्या प्रचारात जनसंपर्क कार्यालयातील फलक किंवा बॅनर्स पोस्टरवर बाळासाहेबांचा फोटो वापरला जात नसल्यानं शिवसेना ठाकरे पक्ष नाराज आहे. सीट जिंकायची असेल तर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरा असा इशारा ठाकरे पक्षानं काँग्रेसला दिलाय. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवाराबाबत मोठा ट्विस्ट आला. अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून लढण्याची शक्यता आहे. अर्चना पाटील या भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. तेव्हा धाराशिवमध्ये लोकसभेची लढाई ही पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या निंबाळकर आणि पाटील कुटुंबियांमध्ये रंगण्याची शक्यता आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी वंचितला ठणकावले. आम्ही वंचितकडून कुठलेही समर्थन मागितलेलं नाही. त्यांना समर्थन द्यायचं असेल तर ते देऊ शकतात, मात्र समर्थन द्यायचंच तर सगळ्या जागांवर द्या. मीही वंचित आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला व्यक्तिगत टॉर्चर केलं जातं हे बरोबर नाहीये आणि त्याचं उत्तर योग्य वेळी देऊ असं पटोलेंनी म्हटलंय.
तर ते देऊ शकतात. दोन, महाविकास आघाडीमध्ये आम्हाला पाठिंबा आणि दुसऱ्यांना पाठिंबा.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. पटोलेंचा भाजपशी छुपा संबंध असल्याचा खळबळजनक आरोप आंबेडकरांनी केला होता. त्यावर भाजपला कोण मदत करतं हे चार जूनला अकोल्यामध्ये जाऊन सांगणार असा पलटवार पटोलेंनी केला.
ते बिग कॉल म्हणाल त्याच्याबद्दल आहे. माध्यम काही होईल, माध्यम आज आज ते आता का मुद्दा आहे.
भाजपनं आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली असा टोला काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपला लगावलाय.
ही लढाई रुपये पण झाले नाही त्यांच्या विरोधातली ही लढाई
अक्कलकोटच्या चपळगावातल्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सोलापूरमध्ये त्यांनी प्रचारसभांचा धडाका लावला.
येत नाही त्यांच्या विरोधातली ही लढाई.
मी लेट सोलापूरची या टॅगलाईनवर त्या सध्या भर देताना दिसून येत आहेत.
ही लढाई रुपये पण झाले नाही त्यांच्या विरोधातली ही लढाई.
भाजपचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी काँग्रेसनं केली आहे.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले.
कोविड काळात मोची समाजातल्या युवकांवर गुन्हे दाखल झाले होते, ते मागे घेण्याबाबत सातपुते यांनी फडणवीसांना विनंती केलेली होती.
मोठ्या प्रमाणामध्ये तिथं करुणामय म्हेत्रे म्हणून एक मोठी मोची समाजाचे त्यांचं मागील दोन वर्षाचे गुन्हे आहेत, ते मागे घ्यावे.
त्यामुळे आचारसंहिता काळात सातपुते यांनी मतदारांना आमिष दाखवल्याचा आरोप करण्यात आला आहे.
काही अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू.
माढा लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता भाजपा आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढणार आहे. तर आकडेवारीच्या आधारे माढामधून विजयाचा पहिला गुलाल हा वंचित बहुजन आघाडीच उधळणार असा आत्मविश्वास रमेश बारसकर यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष कुठल्याच राष्ट्रीय अध्यक्षांना अशी भूमिका घेतली नाही. फक्त वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष.
मविआचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटलांना डिवचलंय. आढळराव वयस्कर आहेत, पराभवाच्या मानसिकतेतून त्यांची चिडचिड होतीये. गेट वेल सून असं म्हणत कोल्हेंनी आढळरावांना डिवचलं. आंबेगाव तालुक्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना कोल्हेंनी आढळरावांवर टीका केली. यवतमाळ वाशिमच्या शिवसेना शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूरमध्ये त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. तब्बल तीस मिनिटं गवळी आणि फडणवीस यांच्यात चर्चा झाली. यवतमाळमधून अद्याप उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाहीये, त्यामुळे फडणवीस आणि गवळी यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते. पुणे स्टाईल मजकूर लिहित पुण्यामध्ये फ्लेक्स लागलेले आहेत. राजकारण्यांना पुणेकरांनी समज देत दमच भरल्याचं या फ्लेक्सद्वारे दिसून येते. पाच वर्ष पक्षाशी आणि मतदारांशी प्रामाणिक राहील, दुसऱ्या कोणत्याही पक्षात जाणार नाही अशी हमी उमेदवारांनी द्यावी तरच त्याला मतदान केलं जाईल असा इशारा या फ्लेक्सद्वारे पुणेकरांनी राजकारण्यांना दिलाय. मात्र हे फ्लेक्स कोणी लावलेत याबाबत माहिती समजू शकलेली नाहीये. नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाणांची गाडी फोडण्याचा प्रयत्न झाला. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातल्या कोंढा गावामध्ये ही घटना घडली. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी करण्यासाठी अशोक चव्हाण कोंढा गावात गेले होते. यावेळी मराठा समाजाच्या रोषाला चव्हाणांना सामोरं जावं लागलं. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि त्यानंतर पोलिसांकडून ग्रामस्थांना समजावण्यात आलं.